Ramakrishna Hari, नर्मदे हर. Narmda Parikrama Gauri Tai Gangawane या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर नर्मदा परिक्रमा करत असताना बरेच जण मला प्रश्न विचारतात किंवा बऱ्याच जणांना हाच प्रश्न पडतो की नर्मदा परिक्रमा नेमकी कोणत्या महिन्यात आणि कुठून सुरू करावी. तर नर्मदा परिक्रमा ही मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलं होतं की नर्मदा परिक्रमा ही कार्तिकी एकादशी म्हणजे जे देव उठणी एकादशी म्हणतात त्याच्या दुसऱ्या दिवसानंतर म्हणजे द्वादशीला आपण सुरुवात करतो. आणि काही जण असे महाराष्ट्रातून बरेच जण आपले भाविक भक्त आहेत जे नर्मदा परिक्रमावासी आहेत की ते दसऱ्याला परिक्रमा सुरू करतात. तर बरेच जण विचारतात की नेमकं दसऱ्याला सुरुवात करावी का नंतर दिवाळीनंतर सुरुवात करावी. तर दसऱ्यानंतर कसं त्या ठिकाणी पाऊस पण असतो आणि काय होतं की जी वाट आहे ती रुळलेली नसते दसऱ्याला, कारण नवीन जाणारे सगळे लोक असतात परिक्रमावासी आणि आपल्याला वाट कळत नाही आणि वाट कळत नाही की मग आपलं चुकतो आणि चुकतो की मग कुठं पण भटकतो. तर जसा मुहूर्त आहे त्या मुहूर्तानुसारच आपण परिक्रमा सुरू करावी, हे तर माझं वैयक्तिक मत आहे. कारण की कसं 10 ते 15 दिवसांचाच फरक असतो, त्याच्यामुळे परिक्रमा जी आहे ती दसऱ्यानंतर न करता देवउठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला, म्हणजे यावर्षी 3 नोव्हेंबर या दिवशी सर्वांनी संकल्प घ्या. आणि मीही यावर्षी नर्मदा परिक्रमामध्ये सोबत असणार आहे. तर आपला विषय असा आहे की नर्मदा परिक्रमा करत असताना परिक्रमेचा संकल्प आहे तो कुठून घ्यावा, नेमका ओंकारेश्वरहून घ्यावा की अमरकंटकवरून घ्यावा. तर नर्मदा मैयाचं उगमस्थान हे आहे अमरकंटक या ठिकाणावरून मध्य प्रदेशमध्ये, आणि ओंकारेश्वर हे पण मध्य प्रदेशमध्ये आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक एक तीर्थक्षेत्र आहे ओंकारेश्वर. तर त्या ठिकाणाहून बरेच जण म्हणजे बरेच जण खूप जण त्या ठिकाणाहून नर्मदा परिक्रमेचा संकल्प घेतात. काही जण अमरकंटकवरून म्हणजे नर्मदा मैयाचं जे उगमस्थान आहे त्या ठिकाणावरून संकल्प घेतात. तर नेमका कुठून संकल्प घ्यावा, तर असं काही नाहीये. आता काही काही जण काय करतात की ओंकारेश्वर पासून खूप जास्त गर्दी असते, मग आश्रमांमध्ये जागा भेटत नाही, मग खूप गर्दी असते, खाण्यापिण्याची व्यवस्था होत नाही किंवा झोपण्याची व्यवस्था होत नाही, मग खूप गोंधळ गडबड होते. त्याच्यामुळं काही काही जण काय करतात, आपली निवांत परिक्रमा व्हावी यासाठी अमरकंटक या ठिकाणावरून परिक्रमा घेतात. मग ज्याच्या त्याचा मनाचा प्रश्न आहे, पण परिक्रमा कशी आनंदानं घोळामेळाने करावी, पण ज्याच्या त्याचा मनाचा प्रश्न आहे. कोणी अमरकंटकवरून सुद्धा तुम्ही परिक्रमा करू शकता आणि कोणी ओंकारेश्वर पासूनही सुरुवात करू शकता. पण जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं म्हटलं तर ओंकारेश्वर पासून, कारण की मी जेवढ्या आता 2-3 परिक्रमा केलेल्या आहेत त्या ओंकारेश्वर पासून संकल्प घेतलेला आहे, तिथून आपल्याला व्यवस्थित मार्ग समजतो. आणि अमरकंटकवरून पण तुम्ही परिक्रमा घेतली तरी काही हरकत नाही, पण त्या ठिकाणाहून कसं आश्रम जरा थोडीशी अमरकंटकवरून जर म्हटलं की थोडी आश्रम दूर दूरपर्यंत आहे, कारण की तो दिंडोरीचा भाग येतो, त्याच्यामुळे आपल्याला काही सवय नसते आणि त्या ठिकाणावर मग खूप दूर दूर दूरपर्यंत चालावं लागतं. कुठूनही परिक्रमा सुरू केली तर काही प्रॉब्लेम नाही, पण जो अमरकंटकवरून जो सुरुवात आहे परिक्रमेची, तर तो आश्रम खूप लांब लांबपर्यंत आहे. कारण आपल्याला ओंकारेश्वरचा आपण पूर्ण फेरा करून अमरकंटक करून जो परतीचा प्रवास असतो, आपल्याला चालायची सवय झालेली असते. पण या ठिकाणाहून कसं अमरकंटक करून निघालं की 30 किलोमीटर किंवा 22 किलोमीटरवरती एवढी आश्रम आहेत, आपल्याला ती चालायची सवय नसते. मग पहिल्या दिवसात आपण एकदम अस्वस्थ होऊन जातो. काय नर्मदा परिक्रमात सांगितलं जातं की बरेच जण सांगतात की आश्रम जवळजवळ आहेत, मग ही लांबपर्यंत कशी? मग ओंकारेश्वरपासून तुम्ही सुरुवात केली की अगदी 5-5, 10-10 किलोमीटरवरती तुम्हाला आश्रम भेटत जातील. त्याच्यामुळे जे नवीन कोणी असतील, व्हिडिओ बघून, असं नर्मदा परिक्रमाचे जे व्हिडिओ बघून प्रथमतः किंवा कोणाच्या अनुभवातून जे कोणी परिक्रमा करायला येणारे असतील, तर सर्वांना कृपया विनंती आहे की सर्वांनी नर्मदा परिक्रमाचा जो संकल्प आहे तो ओंकारेश्वर या ठिकाणावरून घ्यावा. आणि दुसरी महत्त्वाची सूचना आहे की 3 नोव्हेंबरलाच जो आहे की जी देवउठणी एकादशी आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी सर्वांनी संकल्प घ्या, हीच तुम्हाला विनंती आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे जे काही मार्गदर्शन असेल की परिक्रमा कुठून नेमकी उचलायची, तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अजून तुमच्या काही प्रश्नांची जी उत्तर असतील. आणि मला कमेंटमध्ये विचारलं होतं की नर्मदा परिक्रमा करत असताना डेलीचं रुटीन कसं असतं, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी उठायचं, 3:30 3:45ला उठावं. परिक्रमा करत असताना 3:30 3:45ला उठावं, थंड पाण्याने स्नान करायचं किंवा ज्या ठिकाणी जसं पाणी भेटेल तसं स्नान करायचं. आणि स्नान केल्याच्या नंतर जो आपला काही विधी आहे, सकाळ सकाळी उठल्याच्या नंतर 5:30 नंतर आंघोळ वगैरे करायची मस्तपैकी. त्यानंतर आंघोळ वगैरे करायची. त्याच्यानंतर देवपूजा जी आहे, नर्मदा मैयाचं जे स्नान आहे ते नर्मदा मैयाला स्नान करायचं, पूजापाठ आरती करायची. त्याच्यानंतर थोड्या वेळ विश्रांती करायची आणि आश्रमामध्ये काय चाय प्रसादी वगैरे आपल्याला देतात ते चाय प्रसादी घ्यायचं. त्याच्यानंतर आपण ज्या ठिकाणी आश्रमात झोपलो होतो त्या ठिकाणी जे काही गादी असेल, कंबल असेल ते व्यवस्थित ठिकाणी उचलून ठेवायचं. त्याच्यानंतर मग आपला सकाळचा पुढचा प्रवास आहे जो तो सुरू करायचा. सुरू केल्याच्या नंतर मग ज्या ज्या ठिकाणी आपल्याला बालभोगसाठी भोजनासाठी थांबवतील त्या त्या ठिकाणी चालायचं. जसं जसं आश्रम आहे, 10-15 किलोमीटरवरती आश्रम आहे, त्या ठिकाणी भोजन प्रसादीला थांबायचं. दिवसभर नर्मदा मैयाचं चिंतन करत राहायचं. ज्या ज्या देवावरती तुमचा भाव श्रद्धा आहे किंवा नर्मदा मैयाचं सतत चिंतन करत राहायचं. आणि मैयाच्या किनाऱ्याने असेल, रस्त्याने काय असेल, तो आपण टप्पा उरकत राहायचा. 4-4:30 वाजले की त्या ज्या ठिकाणी जवळ आपल्याला आश्रम वाटेल त्या ठिकाणी त्या आश्रमात आपण थांबून घ्यायचं.
आणि त्यानंतर संध्याकाळी थांबलं की दुपारी ज्या ठिकाणी आपण थांबतो, दुपारच्या भोजनासाठी समजा थांबलो 12, 12:15 वाजता आणि 1 वाजता जर दुपारची भोजन प्रसाद असेल तर त्या ठिकाणी आपण कपडे जे काय असतील आपले धुवायचे ते धुवायचे, मस्तपैकी वाळवत टाकायचे, भोजन प्रसादी करायचे. कपडे अर्धे वाळलेले असतात, काय ओले असतात, काय आपल्या खांद्यावर टाकून घ्यायचे आणि 4-4:30ला आश्रमात थांबून घ्यायचं. त्या ठिकाणी पण आपण गेल्यानंतर आपली व्यवस्थित जागा बघायची, त्या ठिकाणी आसन वगैरे टाकायचं. तिथं काही महाराजांना मदत करायची असेल स्वयंपाकासाठी त्या ठिकाणी त्यांना थोडासा हातभार लावायचा, आपलं काही काम असेल ते करून घ्यायचं. त्यानंतर कपडे जे वाळवायची राहिली होती ती वाळवून घ्यायची. त्यानंतर फ्रेश व्हायचं, तोंडात पाय धुवायचे, मैयाची आरती घ्यायची. त्या ठिकाणी महाराज जे काही सत्संग होत असतील, काही अनुभव असतील त्यांना विचारायचे आणि संध्याकाळचं भोजन प्रसादी करून निवांत नर्मदेहर करून झोपायचं. तर असं आहे आपलं परिक्रमेतलं डेली रुटीन राहतं. पण मात्र नामचिंतन हे सोडायचं नाही, नाहीतर काय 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 करतात माणूस तर खायचं आणि चालायचं हे नाही. दिवसभर तिथला अनुभवही घ्यायचा, त्या त्या ठिकाणी आपण कोणत्या कोणत्या तीर्थक्षेत्री गेलो त्या ठिकाणचा अनुभव घ्यायचा. त्या ठिकाणचं माहीत नसेल तर आपण जरूर विचारायचं. काही काही आश्रम आपल्याला आवडली तर त्या ठिकाणी दुपारीच राहून घ्यायचं. तर असं काही नर्मदा परिक्रमेमधलं डेलीचं रुटीन असतं. मी थोडक्यात सांगितलं, पण जेव्हा जाऊ आपण तेव्हा आपल्याला कळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर.